मानवी जीवन हे अतिशय सुंदर असं जीवन आहे, परंतु अनेकांना ते सुंदर करून जगता येत नाही, ही फार मोठी खंत आहे. माणूस जन्माला येतो आणि जन्माला आल्यानंतर त्याचं बालपण त्याच्या आईवडिलाच्या सानिध्यात जाते. त्याच्यानंतरचं जे काही तरुणपण येते, बालपणानंतर तरुणपण येते, तेव्हा पुरुष म्हणजे मुलगा असला तर त्याचं लग्न होते आणि परक्याची मुलगी हे आपल्या कुटुंबामध्ये येत असते. मुलगी असली तर ती परक्याच्या घरी जाते. असं हे काही जे काही सामाजिक एक कौटुंबिक व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेला समाजामधून अनेक कुटुंबामधून असा सूर निघतोय की स्वातंत्र्य जे काही मिळालेलं आहे त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार झालेला आहे. खोलवर विचार जर केला तर पूर्वीचा काळ म्हणजे प्राचीन, अर्वाचीन आणि आधुनिक हे काही जे काही काळामध्ये परिवर्तन होत असते, जसं निसर्गामध्ये परिवर्तन होत असते तसंच काळसुद्धा बदलत असतो. तर बदलत्या काळानुसार माणसाला बदलता आलं पाहिजे. तेच ते तेच ते धरून चालणार नाही. पूर्वीच्या म्हणजे जुन्या ज्या काही चालीरीती होत्या किंवा जुन्या काळामध्ये स्त्रीला दुय्यम अशी वागणूक मिळायची. तेव्हा सर्वच काही शिक्षित नव्हते, सुशिक्षित नव्हते आणि स्त्रियांना जर स्त्रियांचा जर विचार केला तर स्त्रियांना तर शिक्षण घेण्याचीच परवानगी नव्हती. जेव्हा सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली तेव्हा कुठं या देशामधल्या स्त्रिया ह्या शिकायला लागल्या. खरे तर स्त्री ही शिक्षित झाली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान लिहिलं त्या संविधानाच्या माध्यमामधून स्त्रियांना समानता मिळाली, स्वातंत्र्य मिळालं आणि शिक्षणासोबतच काळाची गरज म्हणजे ती एक गरज आहे काळाची, शिक्षणासोबतच स्त्रिया ह्या नोकरी करू लागल्या, व्यवसाय करू लागल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात, दोन पैसे त्या कमवू लागल्या. आपण एकीकडे म्हणतो की स्त्रियांना स्वातंत्र्य मिळायला पाहिजे, स्त्रियांना समता मिळायला पाहिजे, स्त्रियांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावं, वैचारिक स्वातंत्र्य मिळावं, म्हणजे सर्वच प्रकारचं स्वातंत्र्य स्त्रियांना हवं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आणि संविधानाने सुद्धा सांगितलं किंवा मान्य केलं की स्त्री हे एक व्यक्ती आहे आणि खरंच स्त्री आणि पुरुष हे निसर्ग चक्रातील दोन्ही समान अस्तित्व आहे आणि म्हणून स्त्रीला कुठल्याही पुरुषाने, मग तो कुठल्याही वर्गाचा असो, कुठल्याही शाखेतला असो किंवा कोणीही असो तो माणूस, त्याने स्त्रीला कनिष्ठ समजू नये. आई असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, सून असेल, मग कोणीही स्त्री असो, तिला कनिष्ठ समजू नये. जर आम्ही समानता मान्य केली तर आम्ही समतेचा वापर केला पाहिजे. आमच्या फक्त बोलण्यामध्ये समानता असू नये तर कृतीमध्ये सुद्धा समानता असली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की मुली ह्या शिकल्या, आता शिक्षणानं त्या डोळस झाल्या, त्यांना त्यांचे अधिकार कळायला लागले, स्त्रिया ह्या अन्याय सहन न करता जगू लागल्या. आणि पूर्वीच्या काळामध्ये कसं स्त्रियांवर अन्याय करणं हा पुरुषांचा जन्मसिद्ध हक्क होता. आमच्या काळामधले किंवा आमच्या काळाच्या अगोदरच्या काळामध्ये पुरुष म्हणजे जो नवरा होता त्याला स्त्री ही देवता मानत होती, देव मानत होती, त्याची पूजा करत होती, त्याचं दर्शन घेत होती. आणि त्या काळामध्ये स्त्रियांना मारपीट पण भरपूर व्हायची, म्हणजे त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ सुद्धा भरपूर व्हायचा. तेव्हा सासू नावाचं जे काही एक पात्र आहे किंवा सासू जी असायची त्या सासूने जे काही सांगितलं तेच मुलाने ऐकावं आणि सुनेलाही ते मान्य करून आपला संसार करावा लागत होता. तेव्हा सर्वच स्त्रिया काही शिक्षित नव्हत्या, फार तर फार दहावीपर्यंत किंवा ग्रॅज्युएशनपर्यंत फार एक बोटावर मोजल्यासारख्या स्त्रिया ह्या शिक्षित असायच्या. आज प्रत्येक घरामध्ये, गावागावामध्ये, खेड्या खेड्यापाड्यामध्ये, वाड्या तांड्या वाड्यामध्ये स्त्री ही कमीत कमी ग्रॅज्युएट झालेली आहेच आणि ती डोळस झालेली आहे. मग हे स मग हे स्वातंत्र्यानं जगणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना स्वातंत्र्य कुणी दिलं? तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. मग जे परिवर्तनवादी स्वतःला समजतात किंवा आंबेडकरवादी स्वतःला जे काही आम्ही आंबेडकरवादी आहोत असं म्हणतात, त्या लोकांच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये विषमता अजिबात नसावी असं मला वाटतं. जर सासू असेल तर त्या सासूने त्या सुनेलाही, मी एक स्त्री आहे, मी एक व्यक्ती आहे, मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तर माझ्या सुनेलाही असावं अशी भावना त्या स्त्रीमध्ये असली पाहिजे. तिचं तिला जगू द्या, तिचं जीवन तिला जगू द्या, तिचे निर्णय तिला घेऊ द्या, तिचं स्वातंत्र्य तिला बहाल करा. आपण कुठेतरी चुकतोय, आपण प्रत्येकानं आप आपापलं आत्मपरीक्षण मला वाटतं केलं पाहिजे. स्त्रियांना समानतेची वागणूक मिळायला हवी आणि ती जर शिक्षित आहे, सुशिक्षित आहे, तर तिला तिचं जीवन कसं जगावं हे कळतेच ना. जर ती चुकत असेल तर तिच्या चुकलेले जे काही तिचे कर्म आहेत किंवा चुकलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याचे फळं तिलाच भोगावे लागते.
तिचं तिला कळू द्या. जोपर्यंत तिचं तिला कळत नाही किंवा प्रत्येक स्त्रीला आपलं आपलं जीवन जगता येत नाही तोपर्यंत तिला जर कोणी सांगत असेल तर ते चुकीचं ठरू शकते. आणि म्हणून प्रत्येकानं आपलं जीवन कसं जगायचं हे ठरवलं पाहिजे. आणि इतर मग ते मुलं असो का सुना असो का जावई असो किंवा इतर कोणी आपले लहान भाऊ असो, हे आमच्याच ताब्यात राहावेत किंवा आमचाच त्यांच्यावर प्रभाव असावा किंवा आमचंच त्यांनी ऐकावं किंवा कुटुंबामध्ये एखादा प्रमुख असतो मग त्याचंच सगळ्यांनी ऐकावं, हा अट्टहास चुकीचा आहे. त्यामुळे घरामध्ये कलह निर्माण होतो, घरामध्ये वातावरण चांगलं राहत नाही. हे वेळीच प्रत्येक घरातील सासू सासऱ्यांना कळायला हवं. आज सासू सासऱ्यांना बदलण्याची वेळ आलेली आहे. आपण सुना किंवा मुलांना बदलू बद बदलू शकत नाही, कारण हे विज्ञान युग आहे, तंत्रज्ञान युग आहे. त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांचं जीवन जगू द्यावं, त्यांना त्यांच्या पद्धतीने संसार करू द्यावा, त्यांचा व्यवहार त्यांना करू द्यावा आणि आपण बदलावं. थोडंसं आपण आपली कामं करावी आणि अपेक्षा कोणाकडूनही ठेवू नका. जर अपेक्षा तुम्ही ठेवले आणि अपेक्षेचा जर भंग झाला तर मला वाटतं त्या ठिकाणी दुःख हे निर्माण होत असते. आणि म्हणून आपल्याला सुखाने राहायचं असेल, आनंदानं राहायचं असेल तर प्रत्येकानं आपापलं कर्तव्य ओळखावं, आपापलं कर्तव्य पार पाडावं. अधिकाराची भाषा सगळेच बोलतात, अधिकार सर्वांनाच माहीत आहे, परंतु आपलं कर्तव्य काय हे सगळ्यांनी आपापल्या कर्तव्याला या ठिकाणी समजून घ्यावं आणि कोणावरच अधिकार गाजवण्याची या ठिकाणी काही गरज नाही. सासू असेल तिने तिच्या जीवन जगावं, सासू सासू नसेल त्या सुनेने तिचं जीवन जगावं, यात जगावं. याचा अर्थ असा नाही की सा सासू सासरे किंवा आईवडील म्हातारे झाले म्हणजे मुलं किंवा सुना त्यांना वाऱ्यावर सोडून देतील. जे ते येत असतील ते मूर्खच आहेत आणि त्यांनाही येणाऱ्या काळामध्ये त्या गोष्टीसाठी त्यांनाही ते तोंड द्यावं लागत असते. निसर्गाचा नियम आहे, हा सगळ्यांना लागू आहे. आणि म्हणून आनंदाने जगायचं असेल तर अपेक्षा म्हणजे बा तथागत बुद्धाने सांगितलेलं आहे की आपल्यामध्ये जी तृष्णा आहे, दुःख निर्माण का होते तर तृष्णेने होते, तर तृष्णा ही नष्ट झाली पाहिजे, अविद्या ही नष्ट झाली पाहिजे. म्हणजे राग, लोभ, द्वेष, मोह, माया, ईर्ष्या, क्रोध, अहंकार ह्याचे काही अवगुण आहेत, हे आपल्यामधून आपण काढून टाकावे. सुख आपल्याच जवळ आहे आणि दुःखही आपल्याच जवळ आहे. सुखाचे दुःखाचे निर्मिते आपणच आहोत. आणि म्हणून प्रत्येकानं विचारपूर्वक जीवन जगावं, दूरदृष्टी ठेवावी आणि सगळेच कसे आनंदात राहतील, सुखी राहतील एवढाच प्रयत्न करावा असं मला वाटतं.